नमस्कार. Kyc करताना कोणती काळजी घ्यायची आणि जर तुम्ही त्या ठिकाणी मिस्टेक केला तर तुमचं त्या ठिकाणी लाभ मिळणं बंद होणार आहे. तर आपल्याला कोणती चूक करायची नाही. तर त्या ठिकाणी एक खाली नोटीससुद्धा देण्यात आले, तुमच्या कुटुंबामध्ये निमशासकीय किंवा शासकीय किंवा प्रायव्हेट किंवा सेवानिवृत्ती व्यक्ती आहे का असं त्या ठिकाणी विचारण्यात आले. आणि त्या ठिकाणी दोन ऑप्शन आहे, येस किंवा नो. आता येस करायचं किंवा नो करायचं याच्यातच या ठिकाणी तुमचं तुम्हाला लाभ मिळणार आहे किंवा नाही हे तुम तुमचं त्या ठिकाणी ठरणार आहे. तर काय करायचं ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वेबसाईट ओपन करायचे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असं या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला. तर या ठिकाणी काय करायचं तुम्हाला, ही वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी खाली सुद्धा सूचना देण्यात आले की आपल्याला kyc करताना कोणकोणती काळजी घ्यायची आणि त्या ठिकाणी येस किंवा नो करायचे का. आणि जेव्हा आपण फॉर्म भरताना आपल्या वडिलांचं असेल, अविवाहित महिला असेल तर त्यांनी वडिलांचा आधार नंबर दिला असेल आणि विवाहित महिला असेल तर त्यांनी काय केलं, हजबंडचं त्या ठिकाणी आधार नंबर दिला आहे. आता त्या ठिकाणी तीन ऑप्शन देण्यात आले, येस किंवा नो असं म्हटलंय. तर येस त्या ठिकाणी बघा, तुमचं वडील असेल किंवा तुमचे हजबंड असेल, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत असाल किंवा गव्हर्नमेंट असेल किंवा सेवानिवृत्त असेल आणि तुम्ही त्या ठिकाणी येस म्हटलं तर तुमचं त्या ठिकाणी योजना बंद होणार आहे. आता त्या नियमामध्ये जे आपण जे नियम तयार केलं होतं लाडकी बहीण योजनेचं जे नियम होते राज्य सरकारचे, त्या ठिकाणी आता नवीन अपडेट करण्यात आले आणि ही kyc दरवर्षी होणार आहे. जून महिन्यामध्ये सुरू होणार आहे, दोन महिने चालणार आहे आणि हे कंपल्सरी तुम्हाला kyc करावं लागेल तेव्हाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता सध्या चालू आहे kyc आणि kyc कुठे करायचं बघा, आपल्या मोबाईलमधून सुद्धा आपण kyc करू शकतो. आता आपल्या मोबाईलमध्ये कसे करायचं तेही व्हिडिओ मी अपलोड केले आहे ऑलरेडी आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे मी, ती लिंक ओपन करून तुम्ही kyc कसे करायचं आणि ती सर्व प्रोसेस ए टू झेड माहिती मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आली आहे. हा व्हिडिओ तयार करण्याचा एकच उद्देश आहे, कारण एक मिस्टेक तुमचं त्या ठिकाणी लाभ मिळणे बंद होऊ शकतो, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तयार केला आहे. आणि चूक करू नका. त्या ठिकाणी एक मोजकेच ऑप्शन देण्यात आले, जास्त ऑप्शन नाही, फक्त येस किंवा नो असं देण्यात आले आणि तुम्हाला त्या ठिकाणी काही फिलअप करायची गरज नाही, तर फक्त येस किंवा नो केल्यानंतरच तुम्हाला त्याच ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी लाभ मिळणे सुरू राहणार किंवा बंद होणार आहे ते त्याच ऑप्शनमध्ये आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला तीन ऑप्शन येणार आहे आणि सुरुवातीमध्ये आपल्याला शेवटी जेव्हा ओ टी पी आपण व्हेरीफाय करतो तेव्हा आपल्याला एक ऑप्शन येणार आहे. आता हे चार ऑप्शन आपल्याला व्यवस्थित जर आपण सिलेक्ट केलं, व्यवस्थित आपण त्या राज्य सरकारला त्या पोर्टलवरती व्यवस्थित आपण उत्तरं दिलं तर आपल्याला ते लाभ सुरू राहणार आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी मिस्टेक केली तर तुमचं शंभर टक्के त्या ठिकाणी लाभ मिळणे बंद होईल. आता प्रत्येक महिला या ठिकाणी कन्फ्युजन आहे, आता के वाय सी कुठे जाऊन करायचं. आता के वाय सीसाठी जर ते त्यांना माहीत नसेल तर मी मागचा व्हिडिओ तयार केला के वाय सी कसं करायचं आपल्या मोबाईलमधून. आता एक लक्षात घ्यायचं आहे, काही महिलांनी काय केलं आहे, माझ्याकडे दोन तीन महिला आले असे की त्यांच्याकडे जेव्हा मी फॉर्म भरून दिलं होतं त्यांना तेव्हा मोबाईल नंबर त्यांच्या आधारवरती जो मोबाईल नंबर होता तोच मी त्या ठिकाणी फिलअप केला होता. आता ते के वाय सीसाठी आले माझ्याकडे आणि ते दोन दोन महिने का तीन महिने त्यांचं पैसे येणे बंद झाले होते आणि आता ही के वाय सी सुरू झाले. के वाय सीसाठी ते माझ्याकडे आले, के वाय सी करून द्या असं. तर मी जेव्हा ते वेबसाईट ओपन केली, वेबसाईट ओपन केल्यानंतर त्यांचा आधार नंबर फिलअप केलं आणि सेंड ओ टी पी केलं. हे मला माहीत नव्हतं की त्यांनी मोबाईल त्यांचं हरवून गेलं आहे. आता ते नंबर नंबर त्यांचं बंद झालं आहे आणि त्यांचं के वाय सी कसं काय करणार आहे, तर त्यांचं मोबाईल नंबर चालू असेल तेव्हाच ते आपण के वाय सी करू शकतो. तर त्यांना असं बोललो की मी तुम्ही तुमचं मोबाईल नंबर आता बंद झालं आहे आणि तुमचं मोबाईल नंबर तीन महिन्या चार महिन्यापासून तुमचा हरवलं आहे, तर आता तुमचं मोबाईल नंबरच तुम्ही नवीन काढले नाही, तर त्या मोबाईलवरती आता O T P O T P जाणार आहे. आता ते नंबर नसेल तर तुम्ही के वाय सी करणार नाही. आता तुमचं या ठिकाणी लाभ सुरू राहणार आहे का? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं आता तुम्हाला लाभ मिळणार आहे का? तर नाही मिळणार, कारण तुम्ही तुमचं आता के वाय सी कसं करणार आहे तुम्ही, तुमच्याकडे मोबाईल नंबर नाही, मोबाईल नंबर असेल तर दुसरा मोबाईल नंबर आहे आणि जेव्हा आपण ॲप्लिकेशन अप्लाय करताना आधारवरचं मोबाईल नंबर ॲक्सेप्ट केलं होतं आणि तोच नंबर असेल तेव्हाच तुम्ही के वाय सी करू शकतात. तर बघा, असे भरपूर महिला आहेत. आता त्यांना एक सोल्युशन आहे, जर त्यांच्याकडे नसेल, आता मोबाईल नंबर हरवला असेल तर काय करायचं, ज्या ठिकाणी के वाय सीसाठी राज्य सरकारने ज्या कर्मचाऱ्यांना दिलं असेल त्याच कर्मचाऱ्याकडे जायचं आणि त्यांच्याकडे आधार सर्व घेऊन जायचं आहे, त्यांच्या पोर्टलवरती सर्व वेबसाईटवरती दिसेल आणि ते के वाय सी करून देतील. आता हे के वाय सी करण्यासाठी भरपूर महिला कन्फ्युजन आहे, का आपण स्वतःच्या मोबाईलमध्ये करू शकत नाही तर मग आपण कुठे जायचं. तर बघा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचं आहे, कोणाकडे जायचं आहे, कोणत्या कर्मचारीकडे जायचं आहे आणि तुमचं के वाय सी कुठे जाऊन करून घ्यायचं आहे तेही सर्व डिटेलमध्ये मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बट ह्या व्हिडिओ मी का तयार केला आहे, कारण असं भरपूर महिला या ठिकाणी मिस्टेक करतील. आपण आपलं स्वतःचं आपण जर के वाय सी करत असेल तर काळजी घ्यायचं आहे आणि जर तुम्ही कर्मचारी किंवा एखाद्या सायबरवरती जाऊन तुम्ही जर के वाय सी करत असेल तर त्या ठिकाणी ते एक एकदा अगदी चांगल्या प्रकारे ते के वाय सी करून देतील, कारण त्यांचं त्यांना माहीत असेल, ते आधी व्हिडिओ बघतील नंतरच ते के वाय सी करतील. तुम्ही काय करणार आहे, व्हिडिओ बघणार नाही अजिबात नाही आणि लगेच तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये वेबसाईट ओपन करून तुमचा आधार नंबर फिलअप करणार आहे. आधार नंबर फिलअप करून डायरेक्ट ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आल्यानंतर ते मध्ये जाऊन तुम्ही एंटरमध्ये गेल्यानंतर वेबसाईटच्या एंटरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कन्फ्युजन होणार आहे. ती त्या ठिकाणी आता ते तीन चार ऑप्शन देण्यात आले. आता वडिलांचं त्या ठिकाणी जर आधार नंबर दिला असेल तुम्ही त्या आधारवरती सुद्धा एक ओ टी पी येणार आहे. ते ओ टी पी त्या ठिकाणी आता तो मोबाईल नंबर चालू असेल तेव्हाच, नंतर त्यांचा मोबाईल नंबर बंद झाला असेल तरी तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. आपल्या घरी बसून जर आपल्याला K Y C करून घ्यायचं आहे. तर आपल्याला सर्व जे आहे, आपण जे डाटा फिलअप केलं होतं फॉर्म भरताना, तो आपल्याकडे मोबाईल दोघे मोबाईल नंबर असेल तेव्हाच आपण करू शकतो. अदरवाईज तुम्ही जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सायबरवरती जा, सायबरवरती ज जमत नसेल तर सरकारी कर्मचाऱ्यांना दिलं असेल आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना दिलं आहे त्यांच्याकडे जायचं आणि आपलं के वाय सी करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि जर चूक केली तर तुमचं या ठिकाणी लाभ मिळणे डायरेक्टली बंद होणार आहे. याच्यासाठी हा व्हिडिओ तयार केला होता. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या महिलांकडे मोबाईल नसेल आणि मोबाईल असेल पण त्यांचं जिओ भारत जिओ फोन असं त्यांच्याकडे असेल आणि ते त्यांच्या मोबाईलमध्ये करू शकत नाही, तर त्यांनी त्यांच्यासाठी मी ती माहिती देणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. त्या कमेंटवरती मी तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी जे सोल्युशन आहे ते सोल्युशनवरती मी तुम्हाला व्हिडिओ तयार करून या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, वेबसाईटसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. वेबसाईट वेबसाईटमध्ये सुद्धा कन्फ्युजन आहे. बघा, आपण जर Ladki Bahin Maharashtra dot government dot in असं जर टाईप केलं तर त्या ठिकाणी जुनी वेबसाईट ओपन होते, अपग्रेड झालेली ओपन होत नाही. म्हणजे आता जी नवीन अपग्रेड झाली, अपडेट झाली वेबसाईट, ती वेबसाईट ओपन होत नाही. तर काय करायचं, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये क्लीन हिस्ट्री क्लीन करून द्यायचं आहे, डाटा क्लीन करून द्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. नंतर नवीन त्या ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण ही website ladki Maharashtra dot government dot in he website तुम्ही सर्च करायचं आहे. त्या ठिकाणी समोर येऊन जाणार आहे तुम्हाला ती वेबसाईट. आता वेबसाईट समोर आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी वरती दिसेल ब्लिंक, आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. तर ब्लिंक आपल्याला ते ब्लिंक दिसणार आहे, बट आपल्याला त्या ठिकाणी बघा तर आपल्याला त्या ठिकाणी खाली लॉग इन सर्व ऑप्शन दिसणार. तर वरती जे पिवळ्या कलरमध्ये तुम्हाला वेबसाईट ब्लिंक होताना दिसेल त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नंतर या पद्धतीने तुम्हाला पोर्टल ओपन होईल. आणि पोर्टलचं खाली प्रतिज्ञा प्रतिज्ञापत्र दिले, ते प्रतिज्ञापत्रामध्ये इथे कन्फ्यूज करण्यासारखे आहे. बघा, सुरुवातीमध्ये आपण लॉग इन करतानाच त्या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन देण्यात आले, मी सहमत आहे आणि मी सहमत नाही. आता इथे काय होणार आहे, मी सहमत नाही असं म्हटलं तर या ठिकाणी काय होणार आहे तर तेही तुम्हाला सांगू देतो. बघा, हा प्रतिज्ञापत्रसुद्धा रीड करून दाखवू देतो. मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित नसेल. मी दे प्रमाणीकरण माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. बघा, इथे राज्य सरकार तुमच्याकडनं परमिशन घेत आहे, हे शपथपत्र तुमच्याकडनं परमिशन मागते आणि जर तुम्ही परमिशन दिलं तर तुम्हाला तुमचं प्रमाणित करण्यासाठी तुम्ही जो आधार नंबर आहे तोच व्यक्ती आहे का असं प्र असं प्रमाणित करण्यासाठी तुमच्याकडनं राज्य सरकार प्रमाणित म्हणजे परमिशन मागते. हे परमिशन येस केलं, बघा मी सहमत आहे असं म्हटलं तेव्हाच तुमचं या ठिकाणी पुढची प्रोसेस सुरू होणार आहे. जर या सेकंड ऑप्शनला मी सहमत नाही असं म्हटलं तर या ठिकाणी काय होईल, तुम्हाला ओ टी पीसुद्धा येणार आहे आणि तुमचं ॲप्लिकेशन पुढे जाणारच नाही. तर हे दोन ऑप्शन का देण्यात आले, दोन ऑप्शन का कन्फ्युजन करण्यासाठी देण्यात आले राज्य सरकारकडून, हे मला समजत नाही. कारण आधार जर तुम्हाला सिक्युरिटीसाठी तुम्हाला जर परमिशन द्यायचं नसेल तर परमिशन द्यायचं नसेल तर तुमचं त्या ठिकाणी तुमची प्रोफाईलच ओपन होणार नाही. तुम्ही मी सहमत नाही म्हटलं तर त्या ठिकाणी पुढची प्रोसेस बंद होऊन जाते. तर राज्य सरकारने असं दोन ऑप्शन का दिले हा सुद्धा मला प्रश्न पडला आहे. कारण हे दोन ऑप्शन द्यायचंच नव्हतं त्यांना. जर मी सहमत आहे हाच ऑप्शन दिला असता तर डायरेक्ट लोकं पुढे गेले असते. आता इथे कन्फ्युजन करताय ज्या प्रत्येक सर्व महिलांना इथे कन्फ्युजन करते, कारण दोन ऑप्शन देऊन टाकले त्यांनी. मी सहमत नाही म्हटलं तर ते ॲप्लिकेशन प्रोफाईल ओपन होत नाही आणि असहमती दिली तर त्या ठिकाणी त्यांना भीती वाटते की आपला जे आपला जो आधार नंबर आहे तो आपण राज्य सरकारला देत आहोत आणि ऑनलाईन त्या पोर्टलवरती आपल्याला सहमती देत आहोत की आपण तोच व्यक्ती आहे का असं व्हेरीफाय करण्यासाठी आपण ते त्यांना आधार ओ टी पी व्हेरीफाय व्हेरीफायद्वारे त्या ठिकाणी ते राज्य सरकार प्रमाणित करणार आहे. तर तोच व्यक्ती लाभार्थी आहे का हे सर्व या ठिकाणी सहमती दिल्यानंतर चेक करता येणार आहे. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बघा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार आहे आणि तुम्ही लगेच व्हिडिओ बघू शकता. चला तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणत्या सरकारी कर्मचाऱ्याकडे जायचे आणि kyc करून घ्यायचे तेही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत.